नमस्कार. आज आपण एका वेगळ्या विषयाचा अभ्यास करणार आहोत. तो म्हणजे काय, तुमच्या प्रत्येकाच्या घरामध्ये हा विषय चिंतेचा असेल का? तर सुतक ही भानगड काय आहे? मी खूप लोकांना विचारलं, ते म्हणतात सुतक असतं, ते येतं आणि जातं, हे दिसतच नाही, हे काय वावटळ आहे का, वारा आहे का? नाही. तर ह्याचा जन्माच्या आणि मृत्यूशी संबंध बघितला तर आपल्याला सोहेर आणि सुतक या दोन शब्दातले सुद्धा अर्थ माहीत नाही. कोणाच्या घरात कोण जन्माला आलं तरीसुद्धा मला सांगतात आम्हाला सुतक आलं आहे. अरे म्हणजे काय, ते आमच्या पाहुण्याच्यात कोणतरी डिलिव्हरी झाली. म्हणजे सोहेर म्हणजे काय आणि सुतक म्हणजे काय यातला ज्याला प्रश्न कळत नाही अशी माणसं समाजामध्ये खूप आहेत. एक नटबोल्ट हातात द्या, ह्यातला नट कुठला आणि बोल्ट कुठला माहीत नाही लोकांना. अशी खरोखरच परिस्थिती आज आपल्याकडे आहे. त्यामुळं सुतक म्हणजे काय आणि सोहेर म्हणजे काय ह्या दोन गोष्टी एकदा अभ्यासानं चर्चेनं विचार करा. आज ते बरोबर आहे काय? ज्या काळी सुतक म्हणजे काय आहे हे लिहिलं गेलं तो काळ कधीचा? तर आपण बघितलं धर्मसिंधू हे जे आहे हे काशीनाथ शास्त्रींनी 1790-91 साली लिहिलं. तेही काय, तर हिंदू धर्मातील या सगळ्या चालीरीतीवर वेगवेगळ्या टोळ्या येत असत आणि त्या टोळ्या वेगवेगळ्या आल्या की त्यांचे त्यांचे नियम लावत असत. मग ह्या सगळ्या एकत्र राहत असत. मग इतर टोळ्याने आपल्यावर आक्रमण करू नये म्हणून काही टोळ्या एकत्र येणे मोठी टोळी करत, मग त्या टोळीला दुसरी कुठली टोळी तोंड देत नसे. मग त्यामध्ये जो मोठा असेल, जो प्रमुख असेल, जो अर्धांड असेल तो ते आपले नियम इतरांवर लादत असे. आणि मग प्रत्येक वेळी वेगवेगळे नियम आणि वेगवेगळी विटी आणि वेगवेगळा खेळ हे होऊ नये, हे होत असे म्हणून काही धर्मधुरीणांनी ह्या सगळ्याचं एक लिखाण केलं गेलं की कुठले कुठले नियम असावेत, कसे नियम असावेत. आणि यासंबंधी आपण म्हणतो की धर्मशास्त्र नावाचं एक शास्त्र पुस्तक लिहिलं गेलं आणि ह्या पुस्तकाप्रमाणे आजही आपण जगत आहोत. ते सुंदरच आहे, त्यात वाद नाही. परंतु त्यातल्या कालच्या ज्या घटना आहेत त्या आज लागू आहेत का ह्या आपण बघायचा. आणि आज जर त्या लागू असतील तर आपल्याला त्या लागू आहेत, नसतील तर त्या मानायच्या का पाळायच्या का नाही हा आपला आपला वैयक्तिक विचार असेल. तुमच्यावर कुठलंही बंधन असत नाही, पण हे माहीत असलं पाहिजे ही भानगड काय आहे. आता ही भानगड म्हणजे काय बघा, प्रत्येक घरात एकतरी मृत्यू आहेच. कधी 100 वर्षात का होईना, वय झालं असेल, अमका असेल, अपघात असेल, मग त्या लहान 2 वर्षाच्या बाळ, 2 दिवसाच्या बाळापासून 100 वर्षाच्या माणसापर्यंत कोणाचाही कधीही मृत्यू होऊ शकतो. याला वयाचं बंधन राहिलेलं नाही आहे. मग घरात मृत्यू आहे, मग सुतक येणारच ना. पण हे सुतक तरी आहे काय? तर हा प्रश्न अतिशय सुंदर आहे. सुतक हा शब्द संस्कृत आहे. ह्या शब्दाची फोड कशी आहे? सूततक. सूत म्हणजे मुलगा, सूततक. बघा धर्मशास्त्रामध्ये काय केलेलं आहे, कुणाला किती दिवस सुतक, मुलाला किती दिवस, सुनेला किती दिवस, चुलत भावाला किती दिवस, साध्या भावाला किती दिवस, मावस भावाला किती दिवस, सासऱ्याला किती दिवस, सासूला किती दिवस, पाहुण्यांना किती दिवस, हे सगळं दिलेलं आहे. हा सगळा हिशोब बघितला तर आपल्याला कुणाला किती दिवस सुतक हे आपण ह्या गुंत्यात जातो आणि ह्या गुंत्यात आपण शोधत गेलो की आपल्याला किती. काय जण म्हणतात नाही मला स्नानाने शुद्धी आहे, मला नुसतं हेच आहे, मला एकच दिवस आहे, मला 3 दिवस आहे, मला 5 दिवस आहे. पण हे सुतक आहे तरी काय हे एकदा समजून घ्या. म्हणून सुतक हा शब्द सूत तक, सूत म्हणजे मुलगा आणि तक म्हणजे तोपर्यंत, म्हणजे काय बघा हे हा सगळा प्रकार जर बघितला तर असं लक्षात येईल की आपल्याकडे ज्या काळी हे लिहिलं 1762, 1792चा काळ सांगतो, म्हणजे अजून 18वं शतक सुरू व्हायचं होतं. 18वं शतक संपलं, 19वं शतक संपलं, 2000 आता संपत येणार आपण बघत आहोत. 2000च्या जवळ आपण 25% भाग संपवलेला आहे, 2025 पर्यंत आलेलो आहोत. म्हणजे जवळजवळ हे लिहून 225 वर्ष झाली. आपल्या मानसिकतेमध्ये, मनोवृत्तीमध्ये फरक पडला का? जगण्यात फरक पडला का? 100% पडला, 100% पडला. आज आपण बैलगाडीनं पुण्याला जात नाही, मोफत कोण नेतो? मला तर कोणी म्हणलं की तुम्हाला बैलगाडी नेतो, 100 रुपये देतो तरी मी जाणार नाही. मग आज त्या गोष्टी सगळ्या आपण गोचिड्यासारख्या चिटकून धरल्यात, त्या तपासायला हव्यात एकदा, म्हणून प्रयत्न करायचा. आता हे सुतक म्हणजे काय, तर त्या काळी प्रत्येक घरामध्ये जे आई वडील राहतात त्यांना 5-5 मुलं, 6-6 मुलं, 4-4 5-5 मुली, म्हणजे 10-10 संतती असायची. आजही त्यातली काही लोक जिवंत आहेत. 5-5 6-6 मुलं, 5-5 6-6 मुली. मग व्हायचं कसं, कालांतराने ही मुलं मोठी व्हायची. खेडेगावामध्ये किंवा त्या गावामध्ये त्याला मर्यादा असत, तिथं शिक्षण असलं तर असलं, नसलं तर नसलं. शेती हा मुख्य व्यवसाय, सगळे शेती करणार, घराचा एखादा व्यवसाय तर व्यवसाय करणार. आणि मग ह्या सगळ्या मुलांना मोठं करणे, मुलींना मोठं करणे, मग घरचा जो कर्ता आहे त्या मुलांचा बाबा, ह्या बाबाचं पण वय होत असे 50, 60, 70, 80. आणि त्या काळी कुठलीही आरोग्याची सुविधा उपलब्ध नव्हती. सर्प कुठेही सावत असे, त्याला पर्याय नसे, त्याला उपाय नसे, त्याला कुठला औषध नसे. वेगवेगळ्या साथी येत, साथीचे रोग असत. त्यानंतर वेगवेगळे लोकांना जाताना धरून अडवून मारणे, खून करणे, त्यांची संपत्ती लुटणे हा प्रकार होत असे. त्यानंतर आपण जगत असताना आपण जे काय खातो ते काय खातो, त्यामध्ये चांगलं काय वाईट काय हे काय कळत नसे, त्यामुळं लोक त्यामुळं मृत्यू पडत असत. आणि ह्या सगळ्या साथीमध्ये येत असत. हे पाणी अमकं तमकं ह्यामुळे येणार आहे, हे सगळं आहेच. ह्या साथी आल्या का हजारो वर्षी येतच राहील, ही संपली की ती, ती संपली की ती. आणि त्या काळी औषधोपचार हा प्रकार नसे. हा सगळा प्रकार बघितला तर त्या माणसाचं मरण कधीही मध्ये आधी येऊ शकत असत.
आणि त्याला औषधोपचार हा त्या काळी, आजही खेड्यांवर डॉक्टर नाही आहे, मग त्या काळी तर डॉक्टर नावाचा प्रकार काय प्रकारच नव्हता. मग कोण असेल तो कोण देईल तो वैदू अमकं तमकं या पद्धतीने आपण जगत असू. आपलं जाण्यायेण्याच्या सोयी नसल्यामुळे शहरी किंवा कुठं मोठ्या शहरामध्ये त्या माणसाला न्यायची काही सोय तर नव्हतीच नव्हती. गावात एखादी जीप किंवा काय एक गाडी नसतच, खेडेगावात बैलगाडी, आणि त्यात आजही वाड्या वस्त्यांवर इतकी तीच सोय आहे, फार वेगळं काही नाही आपण जगलेलो, काही प्रगती नाही घंटा आपली, आपण म्हणतोय सगळं खोटं आहे. आपण फक्त शहरं बघत आहोत, खेडे आजही बघा त्याच अवस्थेला आहेत. मग आपण जर बघितलं तर 5-5 6-6 मुलं आणि 5-5 6-6 मुली बघता बघता हे मोठे होत असत. मग मुली मोठ्या झाल्या, अरे आता मुलींचे लग्न करायला हवे. मग त्या वडिलांचे पै पाहुणे अमके तमके, कोण कशाला येते कोण कशाला येते. त्यानंतर मुलींना शोधायची स्थळं आणि चांगल्या चांगल्या जागी आपल्याला आवडेल तसं पेलेल तसं त्या मुलींची लग्न करून द्यायची. मग कोण 10 किलोमीटरवर, कोण 20 किलोमीटरवर, कोण 50 किलोमीटरवर, कोण 100 किलोमीटरवर त्या मुलींना लग्न करून दिलं जात असेल. आणि 5-6 मुलं आहेत, ह्या 5-6 मुलांना त्यांची लग्न करून द्यायची म्हणजे मुली शोधायला पाहिजेत. मग त्या मुली शोधायच्या. मग कुणाची बायको 50 किलोमीटरवरून, कोणाची गावातलीच आहे, कोणाची पलीकडच्या गल्लीतली आहे, कोणाच्या पलीकडच्या वस्तीतली आहे, कोणाची पलीकडच्या जिल्ह्यातली आहे, कुणी एकदम लांब 50 100 200 किलोमीटरवर राहणारा पाहुणा आहे, त्यानं मुलगी दिली आणि मग ते लग्न जमलं, आम्हाला बरं वाटलं, या पद्धतीनं ही लग्न होत असत. आणि ह्या सगळ्या म्हणजे एवढा पसारा आपला वाढला की नाही की तो कुठपर्यंत वाढला आहे याचीसुद्धा आपल्याला कल्पना नसे, इतक्या मोठ्या पसाऱ्यात. आणि त्या घरच्या कर्त्या माणसाचा समजा अचानक काही कारणाने मृत्यू झाला तर कसा निरोप द्यायचा? ह्या प्रत्येक मुलाच्या सासरवाडीला की तुमच्या व्याहीचा म्हणजे तुमची मुलगी ज्यांना दिली आहे तिचे सासरे वारलेले आहेत, कसा निरोप पोचायचा? ह्यांच्या ज्या मुली कुठं दिल्यात त्या मुलींना त्यांच्या घरी अरे तुमच्या वडिलांचं निधन झालेलं आहे कसं कळणार? पोस्टाची सोय नाही, पत्र टाकलं तर 15 दिवसांनी जायचं, तारेची सोय नाही. आत्ता आपल्याकडं मोबाईल टेलिफोनची सोय. 10 वर्षापूर्वीची गोष्ट बघा, गावात एखाद्या माणसाकडं तो काळा फोन उचलायचा आणि फोन करायचा रिंग देऊन, हा प्रकार होता. 10 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. 150 वर्ष, 125 225 वर्षापूर्वीची काय अवस्था असेल? मग त्या काळी चिठ्ठी देणे, चिठ्ठी लिहिणे, सांगावा पाठवणे, एक माणूस पाठवणे, मग कोण गावात त्या भागात जाणार आहे का बघणे, किंवा ह्या ह्या गावातला माणूस रोज व्यापाराला, गृहीत धरा की आता कोल्हापुरामध्ये एक माणूस आहे आणि तो रोज धान्य विक्री करतो, तो रोज कुठं जातोय, आज हे राशीवड्याला गेला, उद्या राधानगरला गेला, परवा दिवशी हातकणंगलेला गेला, असा तो व्यापारासाठी त्या त्या भागातल्या बाजाराला जात असेल. आणि बाजार दिवस बघून मग त्याच्याकडे चिठ्ठी द्यायची, तू हातकणंगल्याला जाणार आहेस काय, तिथं अमक्या अमक्या जागी, मग तो तिथं थांबायचा आणि कोण त्या गावातलं भेटतंय का दुसऱ्या गावातलं, कुठं मिरजेला जायचं, कोण मिरजेहून आलं आहे का, पाहुणं कोण आहे का, बोलायचा आणि त्यांच्याकडे चिठ्ठी द्यायचा. माणसं इतकी इतकी प्रामाणिक होती की दिलेली चिठ्ठी किंवा सांगावा न उघडता त्या घरापर्यंत व्यवस्थित नेऊन पोचवत असत. इतका प्रामाणिकपणा माणसामध्ये होता. आजही तो आहे, पण तो कमी झाला आहे.
कमी झाला आहे. प्रामाणिक लोकांची संख्या फार कमी झालेली आहे. त्यामुळं आपण म्हणतो की हे असं आपल्याला दिसतं, पण आजही तितकीच प्रामाणिक लोक आहेत, तितकेच प्रामाणिक. रोज कोल्हापुरामध्ये एक रिक्षात पैसे सापडलेले, दागिने आणि नोटा सापडलेल्या बॅगच्या बॅग देणारे कोल्हापूरचे रिक्षावाले जगात मिळणार आहेत तुम्हाला. हे लोक आजही इतके प्रामाणिक कोल्हापुरात आहेत. विचार करा, म्हणजे आहेत. आम्ही शोधत नाही किंवा आमच्यापर्यंत पोचत नाही, पण ह्या सगळ्यांना हात जोडून आपण रोज नमस्कार केला पाहिजे. अरे तुमचे पाय धुवून पाणी पिलं पाहिजे लोकांनी, इतका प्रामाणिकपणा तुमच्यामध्ये आहे. देव बरे, लक्षात, तुमच्या बरोबरीचे देव म्हणायचं. इतकी चांगली लोकं आजही आहेत, पण आपल्याला ती सापडत नाहीत आणि मिळत नाही. ते आपलं नशीब असेल चांगलं तर आपल्याला सापडतात. हा जर प्रकार बघितला सगळ्या खात्यामध्ये चांगल्या लोकांचं प्रमाण कमी झालेलं आहे. मग ह्या लोकांना निरोप गेले की मग ह्या लोकांनी यायचं. मग ह्या लोकांना निरोप मिळाल्यानंतर बघा, तिथून तो माणूस घरी येणार. येण्याचं साधन बैलगाडी, कुठली गाडीची सोय नाही. येताना रस्ता चांगला नाही, कधी यापूर्वी फार वेळा आलेला नाही. त्यानंतर यायचं असेल तर ती मुलगी, तिची आई, घरातलं काय काम असेल तर ते करून, समजा जनावर वगैरे असेल तर त्यांची व्यवस्था बघून, त्यांच्यासाठी कोणतरी माणूस ठेवून, मग लांब समजा प्रवास असेल 10-12 तासाचा तर भाकरी, त्याला दशम्या म्हणत असत, भाजी ते बांधून घेणे, एखादी घागर पाण्याची बांधून त्या गाडीला वरती एखादी कामट्या किंवा बांबूचं हे लावून त्याला म्हणतो ऊन लागू नये म्हणून त्याला वर चादर वगैरे बांधून मग त्या गाडीत घालून गाडी बैलाची खाण्याची व्यवस्था, वैरण हे सगळं घेऊन निघायचं. आणि मजल दर मजल करीत 1-2 मुक्काम करायचे किंवा थांबायचं थांबायचं, कारण बैलांना मर्यादा आहे, बैल पळणार किती, तर थांबायचं, त्यांची विश्रांती, ह्यांची पण विश्रांती, खाणं आणि मग निघायचं. मग पोचण्यासाठीचा काळ हा 10 दिवस लागत असे. म्हणून कोणी ती मिळाल्यानंतर 2 दिवसांनी, कोणी 3 दिवसांनी, तर मग त्यात मोठा जो कर्म करणार आहे तो एकटा घरात थांबत असे आणि मग तो एकटा थांबत असे, त्यामुळं मग त्यानं थांबायचं आणि लोकांशी आले की त्या लोकांना भेटायचं, बाकी सगळ्यांनी आपापली कामं करायची, सगळ्यांनी घरात बसायचा हा प्रकार नव्हता आणि आजही तो नाही आहे. मग त्या काळी काय नव्हतं. मग हे 1906मध्ये जेव्हा मुंबई म्हणजे भारत म्हणजे महाराष्ट्रात प्लेग आला, तेव्हा त्या प्लेगमध्ये प्लेग आल्यानंतर माणसाच्या मृत्यूनंतर त्याला नेणं आणि आणणं हा जर प्रकार बघितला तर त्या काळी त्या डॉक्टरांनी सांगितलं की हे सगळे जंतू डोक्याच्या केसामधून पसरत आहेत. मग एखाद्या मृत्यू झालेल्या व्यक्तीला जर कोण पोचवायला गेलं तर तो येताना केस सगळे जे आहेत ते कापूनच येत असे. तेव्हापासून प्रथा पडली की आजही केस कापा. आता खरं तर त्या केस कापण्याचा त्यात दिलेला आहे, त्यात वपन हा शब्द वापरलेला आहे, पण वपनाचा आणि आज त्या मृत्यूचा आणि दहाव्याचा काही संबंध वाटत नाही. वपन म्हणजे कळावं लगेच आपल्याला. मग आज काय झालंय तर तिरुपतीला जाऊन आलेल्या माणसाला पण विचारतो कोण गेलं काय, म्हणजे आता ते संदर्भ सगळे बदलत गेले, लोक हौसेनं करायला लागले ते सगळं आता. तर त्या काळी तो काळ होता, आज तो काळ बदललेला आहे. आज आपण गरजेचं आहे का तर विचार करून त्या गोष्टी कराव्यात, नाही तर मग नाही. हा सगळा प्रकार जर बघितला तर आपल्या लक्षात येईल की सुतक हे 10 दिवस मग घरात बसायचं. मग 10 दिवसामध्ये करता काय तुम्ही? काहीही नाही. कोणी येतंय जातंय त्याची वाट बघत बसायची. आज आपण शहरात राहतो, आज आपण 10 दिवस सुतक पाळतो. नोकरी करणारा माणूस 10 दिवस घरापासून चालेल? जो माणूस व्यापार करतो त्याला 10 दिवस दुकान बंद ठेवून चालेल? नोकरी करणारी स्त्री तिला 10 दिवस रजा मिळते नाही. मग मला सांगा, तुम्ही खाजगी नोकरी करणाऱ्या व्यक्तीला 10 दिवस कोण सवलत देईल? काढून टाकतील कामावरून, दुसरं बघतील त्याला, त्यांना दुसरं लगेच दुसरं मिळणार. शाळेत जाणारं मुलं आहे त्याला 10 दिवस घरात बसून त्याच्या अभ्यासाचा खोळंबा करून सुतक आहे म्हणून जमणार आहे? आपण त्याला शाळेत पाठवतो. क्लासला जाणारा क्लासला जातो, बाहेर काम करणार आहे तो कामाला जातो. मग 10 दिवस सुतक म्हणजे काय? कोणाच्या घरी जायचं नाही, कोणाच्या घरी यायचं नाही, त्यांना आवडत नसेल, हां ही मानसिकता बरोबर आहे, त्यांना आवडलेलं नाही की तुम्ही आलेला गेलेला तर आपण नाही गेलो तरी मला ते चालेल. परंतु 10 दिवसामध्ये आमच्या घरात 10 दिवस देवपूजा नसते, काय भयानक आहे प्रकार. का नसते याचं उत्तर तुमच्याकडे नाही आहे. बघा, आज तर आपल्याकडे असं दिसतं, काय दिसतं चित्र नीट बघा. समजा 8 वाजता एखाद्या व्यक्तीचा प्राण गेला घरात किंवा दवाखान्यात, तर त्याला घरात आणणे आणि तिथून त्याला सगळं बांधून सगळी प्रक्रिया प्रोसेस पूर्ण करून त्याला स्मशानात नेण्यासाठी समजा दुपारी 2 वाजले, सगळे पै पाहुणे आले, 2 वाजता नेलं. 2 वाजल्यानंतर ह्या व्यक्तीला स्मशानात नेल्यानंतर तिथं काय आहे ते त्याचं व्यवस्थित आपण दहन केलं आणि घरी सगळे परतले. 2-4 लोक थांबतात, बाकी सगळे परततात. ज्या घरातली मृत्यू झाली व्यक्ती त्या घरातले लोक आहेत ते समजा 10 जण आहेत आलेले, तर तिथं 2 जण थांबतील, 8 जण परत येतील. परत आल्यानंतरची परिस्थिती काय असते आठवते का बघा, सत्य आहे का बघा. आपण घरात येईपर्यंत ज्या जागेवर प्रेत ठेवलं होतं ती जागा स्वच्छ केली जाते, करा. तिथं काय एखादा दिवा ठेवला जातो, ओके ठेवा, काय हरकत नाही, कोपरा बघून पुढं. मग प्रक्रिया काय होते, ताबडतोब सगळ्या स्त्रियांच्या आंघोळी होतात. बर, शेजारीने कुणीतरी आहे त्यांनी लगेच चहा दिला, चहा पिऊन होतो. तोवर कोणतरी खायला भात आमटी आणून देतोय, काय असेल लगेच खाऊन मोकळे. बर बर, तेवढ्यात हे पुरुष माणसं सगळे बाहेरून आले, पटापटा पटापटा पटा आंघोळी करत बसतात. का रे, गरज आहे का आंघोळीची? आंघोळ करून तुम्ही शुद्ध होता का लगेच? त्यांना काय काय रोग होता का? नाही ना. मग लगेच आंघोळी करतात. करा, करण्याबद्दल का नाही, शुद्धता ओके छान, 2 वेळा करा, माझं तर मत आहे. डेटॉल लावून करा, आमचे काय मत नाही. केले आंघोळी, आंघोळी झाल्या की लगेच चहा, लगेच आलेला चहा गरम आहे तो रुपया, लगेच तो खाणं येतं, आत बसून सगळं खाऊन मोकळे. अरे अजून ते प्रेत दहनाला दिलेलं त्या सरणामध्ये पेटलं सुद्धा नाही व्यवस्थित, तरी तोवर तुमची आंघोळ झाली, तोवर तुमचा चहा झाला, तोवर तुमचं खाणं झालं. तुम्हाला दुःख आहे का नाही म्हणावं रे? काय समजायचं आम्ही? हा, मग एखादा अकस्मात मृत्यू असेल, तर दुःख आहे, धक्का आहे. चांगला बसल्या बसल्या उभारला माणूस हार्ट अटॅकनं मारला, दुःख आहे. काही लोकांचं वयानुसार 8-9 वर्ष बेडवर होतो, कधी जातोय मी वाट बघत होतो आणि तो गेलाच, तर दुःख फार कमी प्रमाणात, फार कमी. तर आम्ही वाटच बघत होतो जावं अशी, मग दुःख कसलं आलंय. पण आहेच म्हणायचं तर लोकांना दाखवायसाठी आपला चेहरा दुःखी अमकं तमकं, हा दुःख नाहीच आहे खरं तर. ज्यांची वाट बघत होतो त्यांचा मृत्यू खरं तर आनंद सोहळा असला पाहिजे, कारण ते अपेक्षित होतं. आणि वयानुसार असेल तर अपेक्षित आहे. 92-94 वय, उठत नव्हते, हलत नव्हते, काय नव्हते, पाठीला जखमा, आम्ही वाट बघत होतो, हा प्रकार. पण एखाद्याचा आकस्मिक झाला असेल तर मात्र दुःख आहे. परंतु ह्या सगळ्या मृत्यूनंतर आपण जर बघितलं तर हे सगळं, आणि हे अखंड 10 दिवस चाललेलं असतं सगळं. 10 दिवसात तुमचं सकाळचं उठणं, सकाळची आंघोळ, सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण, चारचा चहा, संध्याकाळचं जेवण, चमचमीत सगळं छान चाललेलं आहे. बऱ्याच वेळा आपण घेतो, तयार करतो किंवा बाहेरनं आणतो किंवा कोणतरी आणून देतं. काही जणांच्या 10 दिवस चूल पेटवायची नाही, मग सगळे पै पाहुणे आणून देतात, छान, काय हरकत नाही, घ्या, मस्त जेवण करा, तुमच्या चालीरीती असतील त्याप्रमाणे जगा, त्याबद्दल माझं कधीही दुमत असणार नाही. पण 10 दिवस आमच्या देवाची पूजा नसते. का रे? त्या देवाने काय त्यांना नरड्यावर पाय देऊन मारलंय काय? तुमच्या घरात इतर विचार करा. देव ही तुमच्या घरातली एक जिवंत असणारी प्रतिकृती आहे, असा आपण रोज त्याला आंघोळ घालतो, गंध लावतो, फुलं ठेवतो, नैवेद्य ठेवतो. आपल्या मते ते जिवंत आहेत. मग ज्या घरात म्हशी आहेत त्या म्हशींना 10 दिवस चारा टाकला नाही, पाणी दाखवलं नाही, पोपट आहे पोपटाला खायला घातलं नाही, घातलं. लहान मुलं आहे त्याला खायला घातलं नाही, घातलं. ज्या घरामध्ये आपण ह्याच्या व्यतिरिक्त काही पाळलेलं असेल तर त्यांना आपण काय करतो, कुत्रं पाळलं त्याला जेवायला का 10 दिवस बंद, सुतक आहे, काय मिळणार नाही, मारलं का त्याला आपण? नाही मारलेलं. ते भुंकून भुंकून तुमचं नरडं फोडून काढेल. मग देवाना का आमच्यात देवपूजन असते? कुणी सांगितलं? विचार करा, आपण चुक पाप करतो आहोत का? होय. जर ते समजा गृहीत धरा की ते जिवंत असते, जिवंत असतेच. 92 वर्षाचे वडील वारले, त्याच वेळी घरामध्ये 85 वर्षाची आई बेडवर आहे, पाणीच फक्त पिते, काही करत नाही. तिला पाणी देणार का नाही माझा प्रश्न आहे. देणार का नाही? देणार ना. मग जर देव असतील आमच्या घरात आणि ते जिवंत असतील आणि ते आमच्यावर उपकार करून आमच्या घरात आहेत, बरोबर आहे, आणि ते सगळं माझं चांगलं ठरवत असतील, मी अतिशय आनंदानं त्यांचं प्रत्येक वेळेला पूजन अमकं तमकं, तर 10 दिवस त्यांना उपाशी ठेवून तुम्ही किती मोठं पुण्य मिळवलं का पाप केलं, विचार तुम्ही करायचा आहे. पूजा करायची का नाही? कधी कुणी कुठल्या ब्राह्मणाने सांगितलेलं नाही 10 दिवस पूजा करायची नाही, कधी कशात लिहिलेलं नाही. आपण म्हणतो की सोहळं काय सोहळं, कशाचं सोहळं तुमचं? सगळं भाजीला जाता, सगळं करता, फिरून येता, सगळं करता, देवळात जात नाही. हा जर प्रकार असेल तर कोणीतरी घरात थांबायला हवं म्हणून एक जण थांबतो, तो थांबतोय, कोणीतरी ते करायला हवं. पूजा करायची का नाही हा प्रश्न आहे. देवपूजा बंद, माणसांची आंघोळ, फिरणं, नाश्ता, जेवण, जनावरं, वैरण, पाणी, धारा, दूध, शेण, पाणी सगळं चालू आहे. काय बंद आहे? कुत्रं मांजर आहे त्यांना सगळ्या नियमाप्रमाणे घालताय. आणि मग 10 दिवस झाले की हळद कुंकू टाकून देतात. हळद कुंकावरून सुतक गेलं, छान. मग धान्यावरून काय जात नाही? धान्य आहे, तेल आहे, पैसा आहे, कपडे आहेत, कपडे लत्ते आहेत, वस्तू आहेत, भांडी आहेत, कुंडी आहेत, टाकाना सगळं बेट्यावर बाहेर आम्ही थांबायला तयार आहे. तिथं मात्र नाही, फक्त आमच्या त्या हळदी कुंकावरून गेलं. असं कसं? सोनं नाणं आहे, कपडे आहेत, टाकाना बाहेर आम्ही घेतो, सगळ्यावरून जायला पाहिजे हळदी कुंकू. फक्त त्या हळदी कुंकावरून सुतक गेलं तर सुतक ही संकल्पना, सुततक, जोपर्यंत मुलगा आणि जावई हे दोन्ही सेम आहेत. जावई हा मुलासारखाच आहे, त्यात काही फरक नाही आहे, काही फरक नाही. असं जर असेल तर जावयापर्यंत निरोप पोचणं आणि मुलापर्यंत निरोप पोचणं यासाठी 10 दिवसाचा कालावधी ठेवायचा. 10व्या दिवसापर्यंत जर कोण आलं नाही तर आपण आपले आपले सगळं कर्म जे आहेत 10वा 11वा 12वा दिवसाचं करून घ्यायचं. त्यांना निरोप पोचला नाही हा त्यांचा प्रश्न आहे. म्हणून 10 दिवसाचा कालावधी दिलेला आहे. आपण म्हणतो की नाही, परीक्षेला पेपर लिहायला सांगितला, 3 तासाचा पेपर, शेवटच्या 10 मिनिटाची बेल होते, 10 मिनिटं दिलीत तुला, आता कळलं, 10 मिनिटात तुझं काय असेल ते पेपर बांधून घे, रेषा मारून घे, व्यवस्थित क्लोज कर सगळं. नाही मला वेळ जास्तला पाहिजे, मिळणार नाही. 10 मिनिटं दिली म्हणजे 10 मिनिटं, तसं हे 10 दिवस दिले म्हणजे 10 दिवस, 10 दिवसांचा कालावधी आहे, त्यात तू बाहेर पडायचं नाहीस करत्या पुरुषा, बाकीच्या सगळ्यांना परवानगी आहे. देवपूजा करायची का नाही बघा, हा तर सगळा विचार केला आपण, तर पुन्हा एकदा तुम्ही विचार करू शकता. करायचं का नाही हा तुमचा प्रश्न आहे. तुमचे रीतिरिवाज तुम्ही मोडा असं मी म्हणलेलो नाही. तुम्ही पूजा करा करू नका, ते देव बाहेर नेऊन ठेवा, करायचं का नाही तुमचा, पण पुन्हा पुन्हा विचार करा, आपलं काही चुकतंय का, काल आपले विचार चुकीचे होते, आज बरोबर आहेत का, हा विचार पुन्हा एकदा करा. आणि पुन्हा एकदा आपण केलेलं सगळं आपलं कर्म, आत्तापर्यंत पुण्य हे घालवत तर नाही ना, घालवत नदीवरून घागर भरून घेतली आणि तिला भोग पाडलं आणि घरापर्यंत आणली तर सगळी मोकळी होणार. ती आपली पुण्याची अवस्था व्हायला नको. म्हणून पुन्हा एकदा विचार करा, काय खायला द्यायचं का नाही, आंघोळ करायची का नाही हा भाग वेगळा. तुला सगळं करायला मिळतं, तुला सगळं चालतं आणि त्यांनी काय केलंय ह्या प्रश्नाचं उत्तर पुन्हा एकदा शोधा. म्हणजे सुतक सुततक मुलापर्यंत बातमी पोचण्याचा काळ 10 दिवस. आज मोबाईलमुळे आपण जगाच्या कानाकोपऱ्यामध्ये 15 मिनिटामध्ये निरोप देऊ शकतो, इतका आपण प्रगत झालो. मग आता 10 दिवस पाळलेच पाहिजेत असं काही नाही. काही जण म्हणले की आम्हाला 5 दिवसात करायचं, काही जण 3 दिवसात करायचं, करू शकता, काही प्रश्न नाही. काळ बदललेला आहे, बदललेल्या काळाबरोबर आपला वेळ कमी झालेला आहे, तुम्हाला सोयीचं आहे ते करा, खरं व्यवस्थित करा, एवढी एकच प्रार्थना त्याच्यामध्ये असेल. त्यामुळे सुतक म्हणून लोंबकळू नका. सोहेर म्हणजे काय, घरात कोणास तरी पाहुण्यांचा जन्म झाला एखाद्या बाळाचा, अरे बाळ जन्मलं म्हणजे आनंद आहे का काय वाईट आहे? नाही आमच्यात पूजा नसते. वाईट आहे का काय ते? उठलं त्यांच्या घरामध्ये आनंद झाला, बाळ जन्मलं, एवढं चांगलं झालं, देवाला 2 फुलं जास्त घालायला हवी.
10-12 वर्षानंतर बाळ जन्मलं, देवा त्याला चांगलं ठेव, त्याला आनंदी ठेव, त्या घरच्यांना सगळ्या आनंदी ठेव, त्याला आजारी वगैरे पाडू नको, खर्चात जाऊ नको, त्याला बुद्धी दे आणि त्याला चांगलं सांभाळायची व्यवस्था कर, म्हणून त्याला खरं तर 2 वेळा पूजायला हवं आमच्यात सोयरं. म्हणजे काही संकल्पना काल ज्या होत्या त्या चुकीच्या होत्या का काय, आणि आज मी म्हणतो ते बरोबर आहे का, पटलं तर त्या गोष्टी करा, नाही तुमचं आहे ते सगळं छान चालू आहे असं मी म्हणेन. तुम्हाला प्रयत्न सद्बुद्धी मिळो, चांगला विचार करण्याची सद्बुद्धी मिळो, चांगला विचार केल्यानंतर चांगलं कर्म करा आणि त्या चांगल्या कर्माचं उत्तर तुम्हाला चांगलं जगण्यामध्ये तुमच्या पुण्यामध्ये भर पडण्याचं हो, एवढीच प्रार्थना करतो आणि थांबतो.